रक्त धाराशिववर माझा फोटो आला नाही, काय करायचं?
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश इंगळे, कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण आहोत तेरमध्ये. तेरमध्ये नवरात्रीनिमित्त सर्व ठिकाणी विविध कार्यक्रम होत आहेत, पण शिवनरसिंह ग्रुप जी की सामाजिक कार्यक्रमात प्रत्येक वेळेस अग्रेसर असणारा ग्रुप, त्या ठिकाणी नरसिंह नवरात्र महोत्सव या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर आपण त्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत इथं, त्यांना विचारू किती झाले आतापर्यंत रक्तदान शिबिर? रक्तदान.
नमस्कार. नरसिंह नवरात्र महोत्सव नवरात्रीनिमित्त आपण रक्तदान शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. तरी आत्ता सध्या नवरात्रीनिमित्त रक्तदान करते 15 झालेले आहेत. तरी सर्वांनी लवकरात लवकर रक्तदानासाठी यावं ही मी विनंती करतो. आपण रक्तदान केलेलं व्यर्थ जाणार नाही. ज्यावेळेस आपल्या नातेवाईकाला किंवा आपल्या घरच्यांना कोणाला जर काय झालं तर त्यांना रक्त पोचवण्याची पूर्ण जिम्मेदारी आम्ही घेतो. रेणुका ब्लड बँक धाराशिव या ठिकाणची धाराशिवची बँक आहे ब्लड बँक, तर त्यांना आपण पूर्ण रक्त देत आहोत. जरीही कुणाला रक्तदान करायची इच्छा असेल त्यांनी लवकरात लवकर नरसिंह वेस येथे येऊन रक्तदान करावे. रक्तदान केल्यानंतर तुमच्या रक्तदानाची पूर्ण जबाबदारी आमची राहील. जरी भविष्यात तुम्हाला जर रक्त लागेल तर आम्ही त्या रक्ताची पूर्ण जिम्मेदारी घेऊ आणि तुम्हाला योग्य पद्धतीने रक्त पोच करू.
किती वाजेपर्यंत आहे रक्तदान?
रक्तदान सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेलं आहे, संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत आला तरी चालेल.
तर मित्रांनो, हे होते मंडळाचे कार्यकर्ते. त्यांनी आव्हान केले जनतेला की बाबा तेर व तेर परिसरातील रक्तदान करण्याचं आव्हान त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, रक्तदान हे एक जीवनदान आहे, कारण आज बघतोय आपण महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रात रक्ताचा पुरवठा कमी आहे, तुटवडा आहे. मग असे सामाजिक ग्रुप मोरी येऊन रक्तदान शिबिर करतायत, त्यालाही आपण प्रतिसाद दिला पाहिजे. आमच्याही कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला आव्हान करण्यात येत आहे की नक्कीच तुम्ही नरसिंह वेस या परिसरात येऊन नक्कीच रक्तदान करावं. धन्यवाद मित्रांनो.